Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ या गावी 3 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या करणाऱ्या तात्काळ फाशी द्या या घटनेचा बहुजन विकास अभियानाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन पुरोगामी महाराष्ट्राला शरमेने मान खाली घालावी लागेल अशा घटना संबंध महाराष्ट्रात दररोज घडत आहेत. महिलावर तर अत्याचार होत आहेत, मात्र आता लहान मुलांची देखील बलात्कार करून हत्या केली जाते. हे कृत्य अत्यंत क्रूर आहे. असे कृत्य करणाऱ्या नराधमाला तात्काळ 15 दिवसाच्या आत फासावर लटकवले गेले पाहिजे. तरच समाजामध्ये एक कायद्याचं राज्य आहे. कायद्याची भीती गुन्हेगारावर राहण्यासाठी त्यांना 15 दिवसाच्या आत यांच्या नीचकर्त्याचे शिक्षा म्हणून फाशी दिली पाहिजे, अशी मागणी एकमुखी करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियान, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, भीम आर्मीचे पदाधिकारी, सर्व जातीचे पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रेम तोगरे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, भीमराव आळसपुरे, भीम आर्मीचे तालुका प्रमुख आकाश कस्तुरे, अमर मटके, खुशाल पाटील, गोरोबा थोरात, विठ्ठलराव गायकवाड, अक्षय सावंत, यावर खान, आसिफ शेख आदी उपस्थित होते.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील डोंगराळ या गावामध्ये एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेचा संबंध महाराष्ट्रामध्ये निषेध होत असताना, संबंध महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण चालू असताना आम्ही देखील या नीच घटनेचा जाहीर निषेध करावा या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने जाहीर निषेध करतो. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. त्या हरामखोराला आता 3-3 वर्षाच्या मुली देखील पुरत नाहीत. महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झाले? त्या हरामखोरा तात्काळ फाशी झाली पाहिजे. अशा घटना महाराष्ट्रात दररोज होत आहेत. 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षाच्या मुलावर देखील आज महाराष्ट्रामध्ये बलात्कार करतायत. त्या पुरोगामी महाराष्ट्रात लाजीरवाण्या घटना करतायत. म्हणून शासनाने, प्रशासनाने याची दखल घेऊन अशा हरामखोरावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तात्काळ त्याला फाशी झाली पाहिजेत, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. त्या चिमुकलीचा काय दोष असेल? त्या चिमुकलीला चिरून मारण्यात आलं, एवढी क्रूर हत्या करण्यात आली की संपूर्ण महाराष्ट्र आज मान शर्मेने खाली जात आहे. आणि अशा घटनेचा आम्ही सर्व बहुजन विकास अभियानच्या वतीने, उदगीर हे सामाजिक चळवळीचं केंद्र आहे म्हणून सर्व संघटनेच्या वतीने, विविध सामाजिक पक्षाच्या वतीने या घटनेचा आम्ही तीव्र तीव्र निषेध करतो आहोत. जय हिंद.